की उद्धव साहेबांना बाजूला करूया आणि आपण सगळे एकत्र राज्य स्थापन करूया. अशा दोन मीटिंग संजय राऊतांनी महाविकास आघाडीच्या काळात घेतल्या की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंना ठार मारण्याचा कट हा उद्धव ठाकरेंनी रचला होता. त्यांना नक्षलवादी एरियाचे पालकमंत्री असताना पण Z+ security दिली नव्हती. त्यांच्या एका सहीने ती सिक्युरिटी मिळत होती, पण ती दिली नव्हती. का? तर एकनाथरावजी काय आहे की महाविकास आघाडीचे नारद मुनी संजय राऊत ज्या पद्धतीने टीका करतात, तर मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो तुमच्या माध्यमातून विचारतोय. माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर अजून त्यांनी दिलेलं नाही. महाविकास आघाडीच्या काळात स्वतः संजय राऊत यांनी तटकरेजी, अजित पवारजी, आमचे आताचे जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे, मिलिंद नार्वेकरजी यांच्याबरोबर, मी हॉटेलचं नाव पण सांगतो, हयात हॉटेल येथे दोन मीटिंग संजय राऊतांनी केल्या की उद्धव साहेबांना बाजूला करूया आणि आपण सगळे एकत्र राज्य स्थापन करूया. अशा दोन मीटिंग संजय राऊतांनी महाविकास आघाडीच्या काळात घेतल्या आणि आता तेच संजय राऊत महायुतीबद्दल आणि जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेंच्या बाबत उलटसुलट विधानं करतायत, तर त्यांना जनाची नाही तरी मनाची वाटली पाहिजे. कारण या ज्या दोन मीटिंग त्यांनी केल्या त्या दोन मीटिंग याच उद्धव ठाकरेंना पदावरून बाजूला करूया आणि आपण सरकार स्थापन करूया, कारण उद्धव ठाकरे काय ऐकत नाहीत, ॲडामेंट आहेत, आमदारांना भेटत नाहीत, बाकीची कामं करत नाहीत, तर त्यांना बाजूला करूया. म्हणजे ज्या नेत्याला आता ते म्हणतात आमचा नेता आहे, त्याच नेत्याच्या विरोधात कटकारस्थान करणारा हाच नारद मुनी आज इकडे राहून आपल्याला सांगतोय की महायुतीचे उमेदवार पडतील आणि एकनाथरावजी शिंदेचे उमेदवार पडतील. यांनी जनाची नाही तरी मनाची ठेवावी. आणि आज हा जो आरोप केलेला आहे मी, हा आरोप नाही, ही फॅक्ट आहे की यांनी दोन मीटिंग घेतल्या. मी हॉटेलचं नाव पण सांगितलं, हयात कोण कोण उपस्थित होतं ते पण सांगितलं, आणि मीटिंग होती की उद्धव ठाकरेंना बाजूला करायची.
म्हणजे ज्या पक्षात राहतोय त्या पक्षाच्या नेत्याला बाजूला करायची मीटिंग घ्यायला पुढाकार संजय राऊतांनी घेतलेला आणि दोन मिटिंगा घेतल्या. मी नावं पण तुम्हाला सांगितली, परत रिपीट करतो. अजित पवारजी, सुनील तटकरेजी, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेजी, मिलिंद नार्वेकरजी हे सगळे उपस्थित होते. त्याच्यामुळे आता यांनी तोंड बंद करावं आणि ज्या पद्धतीचं त्यांचं चाललेलं आहे या गोष्टी त्यांनी आता बंद करायला पाहिजेत. पण काय माहिती आहे का, त्याचं कारण मला असं वाटतं की रोज रात्री खूप राष्ट्रीय कार्यक्रम झाल्यामुळे सकाळी उठल्यावर ते हँगओव्हर उतरत नाही, त्याच्यामुळे ते 9 वाजता जे बरळतात तो त्या रात्रीचा परिणाम असावा. तर त्यांनी त्या रात्रीचा पण खुलासा केलेला बरा. कारण काय आहे की प्रकरण जास्त झालं की मग सकाळी ती नशा राहते आणि मग त्याच्यामध्ये ते रोज सकाळी 9 वाजता बडबडतात. तर त्यांनी त्या पद्धतीने जे बरळलं आहे ते थोडं कमी केलेलं बरं.
आणखीन पण भरपूर गोष्टी, आणखीन पण भरपूर गोष्टी.
तुम्ही गौप्यस्फोट केलेला आहे खरं तर, मात्र ती बैठक का नेमकी फिसकटली नंतर पुढे जाऊन?
नाही, हा गौप्यस्फोट केला, अजून पुष्कळ गोष्टी बाकी आहेत, निवडणुका आहेत. मी एक दिवसाआड रोज एक एक गोष्ट बाहेर काढणार आहे. आता याच्या आधी पण आम्ही काढलेली की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंना ठार मारण्याचा कट हा उद्धव ठाकरेंनी रचला होता. त्यांना नक्षलवादी एरियाचे पालकमंत्री असताना पण Z+ security दिली नव्हती. त्यांच्या एका सहीने ती सिक्युरिटी मिळत होती, पण ती दिली नव्हती. का? तर एकनाथरावजी शिंदेंचा जीव गेला पाहिजे, म्हणजे ते बाजूला होतील आणि आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करता येईल. अशा प्रकारच्या स्वतःच्या पक्षातील लोकांबद्दल वाईट विचार करणारे उद्धवसाहेब ठाकरे, त्याचं उत्तर आजपर्यंत ना संजय राऊतनी दिलंय ना उद्धव ठाकरेंनी दिलंय. आणि हा आता दुसरा गौप्यस्फोट आहे की ही मीटिंग हॉटेल सकट सांगितलेली आहे, नेते कोण होते ते पण सांगितलेलं आहे.
नाही, पण ही बैठक उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर घेतली होती का?
महाविकास आघाडी असताना घेतलेली बैठक आहे. झाल्या झाल्या की बाबा यांना बाजूला करा
नाही, एकनाथ शिंदे सुद्धा या बैठकीला उपस्थित.
होते ना.
पण एकनाथ शिंदेवरच आता बरेचसे आरोप जे आहेत संजय राऊत.
मग मी तेच तर सांगतोय की एकनाथरावजी शिंदेंना पण त्या बैठकीला संजय राऊतांनी बोलवलं होतं. ही बैठक हयात हॉटेलमध्ये झाली आणि त्याच्यामध्ये यांचं मतच हे होतं की उद्धव साहेबांना बाजूला करूया आणि राज्य स्थापन करूया.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.